The Daily Update News.
झानभूमीला गोल्डमॅनची भेट. जगविख्यात असणाऱ्या तीन कंपन्यांपैकी सोन्याच्या एका कंपनीचे मालक असलेल्या रोहित पिसाळ यांची आज नागपूर रोडवरील चापर्डा येथील ज्ञानभूमीला भेट दिली. यावेळी राष्ट्रीय कीर्तीचे चित्रकार बळी खैरे यांचे चित्र भेट देण्यात आले. या भेटीदरम्यान त्यांनी आपले अनुभव झानभूमी परिवाराशी शेअर केले. सोन्याचं आकर्षण भारतामध्येच नव्हे तर जगामध्ये आगळेवेगळे आहे. जगामध्येच नवसंशोधनाच्या दृष्टिकोनातून आणि सोन्याच्या एकूण ऐतिहासिक संदर्भ देता सोन्याचा शोध मोहीम तथागत भगवान गौतम बुद्धांच्या काळामध्ये गतिमान झाली असा त्यांचा दावा आहे. मुंबईमध्ये स्थायिक असलेल्या रोहित पिसाळ या गोल्डमॅननी नागपूर राष्ट्रीय महामार्गावरील झानभूमी येथील तथागत भगवान गौतम बुद्धांच्या मॉनेस्ट्रीला भेट दिली. यावेळी या मॉनेस्ट्रीचे प्रमुख डॉक्टर अशोक बोधी यांची प्रमुख उपस्थिती होती. विद्यमान स्थितीत तथागत भगवान गौतम बुद्धांच्या विचारांची समाजाला नितांत गरज असून जगामध्ये शांतता आणि सुव्यवस्था नांदावी याकरिता आता तथागताच्या सम्यक मार्गाची गरज प्रत्येक घरातील कुटुंबाला आहे. त्यामुळे येणाऱ्या पिढीला जर तुम्हाला शारीरिक, बौद्धिक आणि सामाजिक तंदुरुस्त करायचे असेल तर बुद्धाशिवाय मार्ग, मार्गाशिवाय पर्याय नाही, असे त्यांनी यावेळी स्पष्ट केले. यावेळी सर्वप्रथम त्यांचे स्वागत डॉक्टर अशोक बोधी यांच्या वतीने करण्यात आले. या प्रसंगी प्रकाश बोधी, सुरेश वानखडे, धामणगाव रेल्वे, अंकुश वाकडे, ॲडव्होकेट अरुण मोहोड, ॲडव्होकेट नरेंद्र मेश्राम, नितेश मेश्राम तथा उपासकांची उपस्थिती होती. प्रतिनिधी सय्यद मतीन.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.